तुम्हाला न्याय दिल्याशिवाय ताई स्वस्थ बसणार नाही. तुम्हा सर्वांना ज्ञात आहे की शिवनेरी ही कुसूरच्या हद्दीमध्ये आहे आणि कुसूरच्या हद्दीमध्ये असताना त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांना इतका ताण आहे की त्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जी शेती आहे, पुनर्वसित गाव आहे आणि त्यांना पुनर्वसनाच्या कुठल्याही फॅसिलिटी मिळाल्या नाही. आणि आज त्यांच्यावर गेली वीस पंचवीस वर्ष मी तर स्वतः ह्या विभागाचं नेतृत्व करते. तुम्ही सांगा की त्यांच्यावर इतका अन्याय का? माझं म्हणणंच असं आहे की जी शिवनेरी त्या हद्दीत येते आहे आणि त्या हद्दीमध्ये असणाऱ्या त्या शेतकऱ्यांच्या शेताला तिथे असणारे जी शेती त्यांची आहे त्या शेतीचं अन्नसुद्धा ते खाऊ शकत नाही, कारण त्या शेतीमध्ये पिकणारं अन्न, तिथे पिकवलं गेलेलं अन्न, जे काही शेती करतायत ती शेती पूर्णपणे उद्ध्वस्त होते. त्या ठिकाणी सांबर आहेत, त्या ठिकाणी वाघ आहेत, म्हणजे आपण म्हणतो बिबटे आहेत, त्या ठिकाणी माकडं आहेत आणि ह्या सगळ्यांच्यामुळे त्या लोकांना जेवायला अन्न मिळत नाही. आणि मग अशा लोकांना आपण जर न्याय देत नसू तर मग ह्या राज्य सरकारचा उपयोग काय? माझं म्हणणं असं आहे, सरकार माझं आहे, परंतु सरकार जरी माझं असलं तरी सरकारने त्यांना न्याय द्यावा, त्यांना परिपूर्ण ज्या गोष्टी पाहिजेत त्या मिळाव्यात. आज तुम्ही सांगा की त्या शिवनेरीवर ते त्या ठिकाणी पोट भरण्यासाठी त्या बायका बापड्या तिथे त्या ठिकाणी ज्या पद्धतीने तू त्या ठिकाणी असणारं दूध, त्या ठिकाणी असणारं सरबत आणि सगळ्या काही गोष्टी त्या विकून त्या पोट भरतायत. आणि जर त्यांना जर याच्यापासून वंचित ठेवलं गेलं असेल, त्यांना जर न्याय मिळणार असेल, त्यांना सुविधा द्याव्यात, त्यांना असणाऱ्या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, हा त्यांचा हक्क आहे आणि तो हक्क त्यांना मिळालाच पाहिजे. वन विभाग त्यांना त्रास देतं, पुरातन खातं त्यांना त्रास देतं, हे खपवून घेतलं जाणार नाही, कारण त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि जर त्यांना न्याय मिळत नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आक्रोश करू, कारण हा आक्रोश सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आहे. आणि जर हा आक्रोश आम्ही नाही केला तर आम्ही सुद्धा तितकेच पापी आहोत, आम्ही तितकेच वंचित ज्या पद्धतीने लोकांना न्याय देऊ शकत नसू तर ते न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि तो न्याय आम्ही त्यांना दिला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. या शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही राहिली तर मला कोणी माफ करणार नाही, माझ्या कुटुंबाला देखील कोणी माफ करणार नाही. कारण न्याय देण्यासाठी आपण राजकारणी झालो आणि न्याय दिलाच पाहिजे, ही माझी भूमिका आहे. तुम्ही पाहाल की शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये जिथे शिवछत्रपती जन्माला आले त्या छत्रपतीच्या भूमीमध्ये जर न्याय अन्याय अन्याय होत असेल तर तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. कारण छत्रपती या किल्ले शिवनेरीमध्ये आहे, इथे जन्माला आलेले आहेत आणि त्यांना जर न्याय मिळणार नसेल तर निश्चितपणाने आम्ही आक्रोश केल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की आशाताई बुचके आगे बढ़ो, आशाताई बुचके आगे बढ़ो.
काय आहे आणि काय आहे?
अ, वन खात्याचा विरोध म्हणण्यापेक्षा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला एक शासनाचा जी आर आला होता पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाकडून. तर त्यामध्ये असं आपल्याला सांगण्यात आलं होतं किंवा जे आपले अ, महाराष्ट्रातील सर्व गडकिल्ले आहे तर त्या गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण एक फेब्रुवारीपासून तर एकतीस मेपर्यंत कालबद्धप्रमाणे निष्कासित करण्यात यावे. त्या त्या जी आरच्या अनुषंगाने आपण जे किल्ल्यावर जे आपलं काही अतिक्रमण होतं ते आपण अ, हटवलेलं आहे.
मग आता ह्या लोकांचा आक्रोश पाहता तुम्ही उद्या पुण्यात बैठक पण बोलवलेली आहे, काय मार्ग निघेल?
अ, उद्या अ, अ, माननीय उपवनसंरक्षक श्री प्रशांत खाडे साहेब आहेत, त्यांच्यासोबत अ, फोनवर चर्चा केलेली आहे. आज पण ते त्या मगाशी कलेक्टर साहेबांसोबत त्यांची पण मिटिंग झालेली आहे. हा विषय मी कलेक्टर साहेब आणि अ, उपवनसंरक्षक साहेब आहेत त्यांच्यासमोर मांडलेला आहे. त्यांच्याकडून उद्या सी सी एफ साहेबांकडं अ, यांचं एक शिष्टमंडळ आणि सी सी एफ मान्य श्री आशिष ठाकरे साहेब सी सी एफ आहेत, तर त्यांच्यासमोर आमची एक बारा वाजता मिटिंग होईल आणि त्यामधून जो मार्ग निघेल त्यापासून आपण पुढं अ, कारवाई करू आपण.
सी सी एफ कोण आहेत?
आजपर्यंत एवढी वर्ष चालवलं आणि मग आज यांना विरोध का? कारण यांचं पोट भरत नसेल, या माझ्या कुसूरकरांचं पोट भरत नसेल, मग यांनी त्याचा विचार करायला नको का? आज असताना का आठवलं की आपल्याला हे करू द्यायचं नाही? तू सांग भैया की एवढी वर्ष तिथे काय देतात होते? फक्त लिंबू सरबत, पाणी, लोकांना येणाऱ्या गरजू लोकांना जे काही पाहिजे ते व्यवस्था. आणि मग यांच्या विरोधात हे जाणार असतील तर यांना माफी नाही.
ताई, सिंहगडावर
पुरातत्व खातं सुद्धा यांच्या विरोधात आहे आणि मग हे आम्ही का सहन करायचं?
सिंहगडावर देखील अशाच पद्धतीने स्टॉल आहेत. जिल्हा एकच आहे, कलेक्टर एकच आहे, वन विभाग देखील एकच आहे. मग तिथं चालतं, मग शिवनेरीवर विरोध का?
म्हणूनच मी तुम्हाला सांगते की जर हे त्यांना इथे न्याय देणार नसतील तर आम्ही यांना माफी करणार नाही. कारण या ठिकाणी सुद्धा पोट भरण्याचं त्यांचा खा त्यांचं पोट भरण्याचं आपली जबाबदारी आहे हो. का आपण त्यांना पोट भरू देऊ शकत नाही? आपल्या राज्यात, आपल्या महाराष्ट्रात त्यांनी पोट भरू नये, मग त्यांनी जायचं कुठे?
काही वन विभाग अस्तित्वात नव्हता, पुरातत्व विभाग अस्तित्वात नव्हता, तेव्हापासून खरं तर हे स्थानिक भूमिपुत्र जे आहेत ते त्या ठिकाणी सेवा देत आहेत. आज मात्र त्यांच्यावर कुठे अन्याय होतोय.
नाही नाही, त्यांना हा आम्ही अन्याय करू देणार नाही, अजिबात करू देणार नाही. कारण ते इथली लेकरं आहेत आणि त्यांनी इथे का पोट भरू नये? हा, बाहेरून बिहार प्रदेश सगळीकडून लोक इथे येऊन पोटं भरतात, मग माझ्या लेकरांना पोट भरायचा अधिकार नाही का? नाही, हे त्यांनी आधी सांगावं.